नमस्कार.
नमस्कार
अ, बोला तुम्ही सर.
मित्रांनो, हे अं, भोयटे आहेत सा सांगवीचे.
हं.
तर ह्यांना जो काही त्रास होत होता मूळव्याधाचा, त्यांनी अ, भरपूर उपचार घेतले.
हं.
अ, कसे कसे उपचार घेतले ते पण सांगतील. आणि त्याच्यानंतर आपण एक अ, कासली म्हणून एक वनस्पती आहे, त्या वनस्पतीचं अ, त्यांना मी उपचार करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचे हे पण झाला, तुम्हाला सांगतो, त्यांनी उपचार घेतले आणि त्याचा जो रिझल्ट मिळाला तो ह्याच्यामधून सांगतील.
हं.
त्यांनी काय काय उपचार घेतले आणि काय त्यांचं ठरलं होतं म्हणजे ॲलोपॅथीमध्ये, तर ते पण सांगतील आणि उपचार झाल्यानंतरचे अनुभव पण सांगतील.
नमस्कार, मी केशव मोहन भोयटे, राहणार सांगवी तुम्हाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. अ, मी दहा वर्षापासून पाईल्सने खूप त्रास आहे. अ, माझं अंग बाहेर येणे हा पाईल्सचा त्रास होता. अ, काही दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये रुबी हॉलच्या शेजारी हेलिंग नावाचं हॉस्पिटल आहे, तिथं मी चेकअप करून आलो. सोळाशे रुपये फी भरली. त्यांनी मला ऑपरेशन करायचा सल्ला दिला. मी सगळ्या टेस्ट घेतला. इथं दौंडमध्ये पण लॅबच्या टेस्ट घेतल्या, तिथं तीन हजार रुपये गेले. अ, दीड लाख रुपये ऑपरेशनला सांगितले होते. अ, सहज माझ्या मित्रांनी सरांचा नंबर दिला. त्यांनी फोनवरच मला फक्त कासली नावाची एक वनस्पती आपल्या शेतामध्ये सगळीकडे मिळते, अ, ती कासली माझ्या शेतामध्ये पण होते. पण त्या कासलीचा पाला खाल्ल्यामुळं आज पंधरा दिवस झालं मला त्या पाईल्सचा अजिबात त्रास होत नाही, बऱ्यापैकी रिकवर झालं आहे. त्यामुळे मी खास सरांना भेटायला आलो आणि धन्यवाद मानाय आलो, म्हणून मी इथे आलो होतो. तर ते कासलीमुळे माझं ऑपरेशन बऱ्यापैकी थांबेल अशी मला अपेक्षा आहे. अजून पंधरा दिवस महिनाभर मी वाट पाहणार आहे. आणि सरांमुळं छान मला अ, एक ऑपरेशनपासून वाचवलं, त्याबद्दल सरांचा मनापासून धन्यवाद करतो.
आणि मित्रांनो, कासलीमध्ये दोन प्रकार आहेत.
धन्यवाद.
एक जाड पानाची असते, तिला बारीक केस असतात, आणि एक पातळ पानाची असते. तर पातळ पानाची जी कासली आहे ती कासली तुम्ही अ, ज्यांना ज्यांना हा त्रास होत असेल त्यांनी त्यांनी ते खा. आणि अ, निश्चित ह्या पेशंटच्या म्हणजे भोयटे साहेबांच्या अनुभवावरून तुमचे नव्वद टक्के जे मूळव्याधाचे प्रकार आहेत, समजा फिशर आणि अ, कोमाच्या मूळव्याधाला शक्यतो फरक पडणार नाही, पण अ, ह्या बाकीच्या ह्याला तर निश्चित फरक पडेल. तर आपण आवर्जून ह्या गोष्टी कराव्यात. आणि जर आपला चॅनल, माझा चॅनल All Rounder Gadade Sir आवडलाच तर सर्वांना पाठवा, एवढीच एक विनंती.
धन्यवाद.